आदरणीय कारखान्याचे चेअरमन आदरणीय गायकर साहेब, व्हाईस चेअरमन आदरणीय सुनीताई भांगरे मॅडम, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व तोडणी कामगार, ट्रक वाहतूकदार आणि माझे कामगार बंधूंनो, खरं तर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये गायकर साहेब आणि सर्व त्यांचं संचालक मंडळ यांनी हा कारखाना यावर्षी म्हणजे कसा चालवायचा खरं तर इथून पुढं प्रश्न होता आणि आर्थिक परिस्थिती थोडीशी म्हणजे बरीचशी अवघड होती आणि गायकर साहेबांनी त्यांनी सर्वांना धीर दिला, यातून मी आम्ही मार्ग काढू, तुम्ही फक्त आम्हाला कामगारांना आम्हाला विश्वासात घेतलं, तुम्ही आम्हाला सर्वांना साथ द्या, आम्ही हा सीझन यशस्वी करून दाखवू. कारण दुष्काळी परिस्थिती होती, ऊस कमी होता आणि योगायोगानं मध्यंतरी नोव्हेंबरमध्ये पाऊस पडला आणि आमचे सगळे अंदाज तीन लाख होईल व तीन सव्वा तीन लाख होईल, कार्यक्षेत्रात एवढा ऊस नाही, असा सगळा अंदाज वाढत वाढत हा सगळा तीनचा साडेतीन वर गेला, पावणे चार वर गेला, चार वर गेला आणि आज चार लाख एकोणीस हजार वीस हजार टन झाला. कार्यक्षेत्रात दोन लाख तेवीस हजार टन उत्पादन झालं आणि बाहेरून साधारणतः एक लाख त्र्याण्णव हजार आणि अशा पद्धतीनं चांगलं उत्पादन अकरा पॉईंट सतराची रिकव्हरी चार लाख एकावन्न हजार पोते, म्हणजे खूप चांगलं काम ह्या ऊसतोडणी मजूर, वाहतूकदार आणि इथले कामगार या सर्वांचा खरं आशीर्वाद हा चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ अतिशय बारीक सारीक गोष्टी हे सर्व चेअरमन साहेब, सर्व संचालक मंडळ कारखान्यावर जसा आपण आपला घरचा प्रपंच करतो तसा प्रपंच आता सांगितलं तिथं बरेच जणांनी, चेअरमन साहेब दररोज प्रत्येक घटकाशी आणि सकाळी सहाला त्यांचा प्रवास सुरू होतो, सातला इथं आम्ही हजर नसतो त्याच्या आधी चेअरमन साहेब इथं हजर असतात, मग आम्ही मागून येतो. म्हणजे लाज वाटते कधी कधी इतकं माणूस म्हणजे, आणि त्यांच्या पाहून आम्हाला सुद्धा म्हणजे काही गोष्टी म्हणावा का नाही म्हणावा किंवा काय, प्रत्येक पगाराच्या वेळेस आम्ही त्यांना चार चार तीन तीन चार चार वेळा भेटतो, त्यांची अवस्था, शारीरिक सगळी दगदग आणि मानसिकता, खरोखर या माणसानी म्हणजे हा कारखाना चालवायचा विडा घेतलेला आहे आणि आम्ही सर्व कामगार म्हणजे त्यांना मनापासून, अगदी सर्व कामगार मनापासून त्यांना आम्ही सहकार्य करतो. पगार राहिले काय झाले, मग महिन्याच्या महिन्याला त्यांचा मानस असतो का हा पगार कोणत्याही परिस्थितीत करायचा, ती भावना आम्हाला त्यांची कळते आणि कुठेही आम्ही गालबोट आमच्या कामगारांकडून कधी इथं या कारखान्याला आम्ही लागू दिलं नाही. अतिशय प्रामाणिकपणे चेअरमन साहेब ह्या ही संस्था चालवत आहे आणि आम्ही सर्व कामगार त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे त्यांना आम्ही साथ देतोय आणि देत राहू, एवढंच मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो.